सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती शिंदे गुरुवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. याप्रसंगी महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार चंद्रकांत हांडोरे यांच्यासह महाविकास आघाडीचे प्रमुख नेते आणि पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. इंडिया महाविकास आघाडीच्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार प्रणिती सुशीलकुमार शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत रॅली काढून शक्ती प्रदर्शन केले जाणार आहे. गुरुवार सकाळी 9:30 वाजता या रॅलीला सुरुवात होणार आहे. ही रॅली काँग्रेस भवन, पानगल प्रशाला, सिव्हिल चौक, बेडरपूल, जगदंबा चौक, सात रस्ता या मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात दाखल होणार आहे. यानंतर प्रणिती शिंदे आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याप्रसंगी महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार चंद्रकांत हांडोरे, माजी गृह राज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, राष्ट्रवादीचे नेते महेश कोठे, सुधीर खरटमल, महेश गादेकर, विश्वनाथ चाकोते, शिवसेना ठाकरे गटाचे नेते पुरुषोत्तम बर्डे, उपनेते शरद कोळी, अस्मिता गायकवाड, अजय दासरी, गणेश बाणकर, UN Beria, Amar Patil, Uttam Prakash Khandare, Bharat Jadhav, Pramod Gaikwad, Taufiq Shaikh, MS Shaikh, आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष एम पाटील, शहर अध्यक्ष निखिल किरणाळे, समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अबू तालिब डोंगरे, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, सुरेश हसापुरे आदी मान्यवर नेते मंडळी आणि पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत.